नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनेलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व शालेय स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असा सम आणि विषम संख्या म्हणजे काय आणि त्यावरील स्वाध्याय आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोडवून घेणार आहोत. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा. बघा, हा घटक सोपा वाटला तरीही याच्यामध्ये असे प्रश्न विचारले जातात की मुलांना विचार करायला भाग पडतात. मग यातले नियम, यातले सूत्र जर आपल्याला माहीत असतील तर आपल्याला हा घटक अगदी सोपा जाणार आहे आणि याचे मार्क्स आपल्याला मिळणार आहेत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला बघा, समसंख्या. आता समसंख्या म्हणजे काय तर बघा, ज्या संख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 यापैकी एखादा अंक असतो त्या संख्यांना समसंख्या म्हणतात. बघा, उदाहरण घ्यायचं झालं तर बघा, आता हे आहे एककाचं घर आणि हे आहे दशकाचं घर. मग या ठिकाणी 0, 2, 4, 6, 8 यापैकी कोणताही अंक जर एककाच्या घरामध्ये असेल तर ती पूर्ण संख्या समसंख्या झाली. मग इथे मी अंक घेते 3 4 34. मग बघा, 4 हा समसंख्या आहे म्हणून मग 34 ही काय झाली, समसंख्या झाली. आता इथे बघा 538. आता बघा, एककाच्या घरामध्ये 8 आहे, 8 ही समसंख्या आहे म्हणून मग 5 आणि 3 जरी विषम असतील पण एककाच्या घरामध्ये 8 ही समसंख्या आहे म्हणून मग ही पूर्ण संख्या काय झाली, समसंख्या झाली. कितीही अंकी संख्या आपण घेतली तरीही बघा 1576 या एककाच्या घरामध्ये 6 आहे, 6 समसंख्या आहे म्हणून मग 1576 ही पूर्ण संख्या समसंख्या आहे. आता हे झालं समसंख्या. आता बघा, विषमसंख्या म्हणजे काय, याच्याबरोबर थोडंसं वेगळं. ज्या संख्यांच्या एकक स्थानी 1, 3, 5, 7, 9 यापैकी एखादा अंक असतो त्या संख्यांना विषमसंख्या म्हणतात. मग बघा, हे एककाचं घर आहे आणि हे दशकाचं घर आहे. मग याच्या जागी इथे 1 दिला आणि इथे मी लिहिलं 6, मग ही झाली 61. मग एककाच्या ठिकाणी 1 हा विषम अंक आहे म्हणून मग 61 ही पूर्ण काय झाली, विषमसंख्या झाली. आता दुसरं उदाहरण घ्यायचं झालं तर बघा, 985 एककाच्या घरामध्ये 5 आहे, 5 हा विषम अंक आहे म्हणून मग 985 हा काय झाला, विषमसंख्या आहे. आता याच्यामध्ये बघा, 2978. 8 समसंख्या आहे, मग ही काय झाली? समसंख्या झाली. ही विषम संख्या होईल का? नाही, मग ही पूर्ण समसंख्या झाली. पण इथे बघा, आता इथे मी अजून एक अंक वाढवला आणि इथे मी 3 लिहिला, तर हे एककाचं घर झालं. मग एककाच्या घरामध्ये कोणता अंक आहे? 3 आहे. म्हणून मग 29,783 ही पूर्ण काय झालेली आहे? विषमसंख्या आहे. हे झालं सम आणि विषम संख्येचं. फक्त आपल्याला एककाच्या घरामध्ये कोणता संख्या आहे, कोणता अंक आहे तो फक्त बघायचा आहे आणि त्यावरून आपल्याला समसंख्या आणि विषमसंख्या ओळखायचं आहे. आता बघा, मी इथे 1 ते 10 अंक लिहिते. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि हे 10. आता इथे बघा, बेचा पाडा, बे के बे, बे दुनी 4, बे त्रिक 6, बे चौक 8, बे पंचे 10. मग हे जे अंक आहेत त्यांना आपण काय म्हणायचं आहे? समसंख्या. म्हणजे यापैकी अंक जे असतात ते एकक स्थानी जर असतील तर ती पूर्ण संख्या समसंख्या झाली. आणि उरलेले अंक बघा, 1, 3, 5, 7 आणि हे 9, यांना काय म्हणायचं? विषम संख्या. बघा, लक्षात ठेवायला खूप सोपं आहे. आता नेहमी आपल्याला प्रश्न पडतो की एक अंकी विषम संख्या किती? मग बघा, 1, 2, 3, 4, 5 आणि एक अंकी समसंख्या किती? 1, 2, 3, 4. हे आपण एक चार्टच्या माध्यमातून शिकणार आहोत. आता आपण सूत्र बघूया. बघा, सूत्र क्रमांक 1 आपल्याला असं सांगतंय, समसंख्या अधिक समसंख्या बरोबर समसंख्या. याचा अर्थ दोन समसंख्यांची बेरीज बरोबर त्याचं उत्तर येणारं उत्तर आहे ती समसंख्याचं येते. मग बघा, बऱ्याच वेळा आपल्याला प्रश्न विचारतात, आपण प्रश्न घेणार आहोत, मग त्यावेळेस मुलांचं कन्फ्युजन वाढतं की अरे बापरे, इथे तर संख्या नाही आहेत आणि मग नेमकं सम येणार का विषम येणार? मग ते कन्फ्युजन दूर करण्यासाठी हे सूत्र बघा, दोन समसंख्यांची बेरीज बरोबर येणारं उत्तर समसंख्याच असते. आता बघा, समसंख्या कोणतीही घ्या, इथे मी घेतले 2 अधिक इथे समसंख्याच, म्हणून 4 पण समसंख्या आहे, मग यांची बेरीज करा, 2 अधिक 4 बरोबर किती आलं उत्तर? 6. मग 6 ही काय आहे? समसंख्याच आहे, है की नाही? मग दोन समसंख्यांची बेरीज बरोबर त्याचं येणारं जे उत्तर आहे ती सुद्धा काय असते? समसंख्याचं असते. दुसरं सूत्र बघा, समसंख्यांची वजाबाकी समसंख्याचं असते. म्हणजे 2 किंवा 2 पेक्षा जास्त समसंख्यांची वजाबाकी त्याचं येणारं उत्तर हे सुद्धा समसंख्याच असतं. आता इथे समसंख्या घेतली मी 6 आणि एक समसंख्या घेतली 4, मग यांची वजाबाकी केली तर उत्तर येतं 2. मग 2 हे काय आहे? समसंख्याच आहे. म्हणून मग हे सूत्र लक्षात ठेवायचं आहे, दोन समसंख्यांची बेरीज असेल तरी येणारं उत्तर समसंख्याच असतं, दोन समसंख्यांची वजाबाकी असेल तरी येणारं उत्तर हे समसंख्याचं असते. तिसरं सूत्र आहे, समसंख्या अधिक विषम संख्या बरोबर येणारं उत्तर विषमसंख्या असते. म्हणजे बघा, आता ह्याच्यामध्ये समसंख्या घेतली आपण 4 आणि विषम संख्या घेऊया 5. मग बघा 4 अधिक 5 यांची बेरीज किती आली? 9. मग 9 हे काय आहे? विषम संख्या आहे. मग लक्षात आलं, एक समसंख्या असेल आणि एक विषम संख्या असेल आणि त्या दोघांची जर आपण बेरीज केली तर येणारं उत्तर हे विषम संख्या असते. पुढचं सूत्र आहे समसंख्या आणि विषम संख्या यांची वजाबाकी केली तर येणारं उत्तर विषम संख्याचं असते. मग बघा इथे मी समसंख्या घेतली 8 आणि इथे विषम संख्या घेतली 5, यांची वजाबाकी केली तर उत्तर किती येतं? 3. मग बघा बरं, 3 हे विषम संख्याचं आहे, म्हणून मग हे सूत्र या पद्धतीने लक्षात ठेवायचं आहे. पुढचं बघा, दोन समसंख्यांचा गुणाकार येणारं उत्तर समसंख्याचं असते. मग बघा इथे 4 आहे आणि इथे 6 आहे, दोनही समसंख्या आहेत, त्यांचा गुणाकार 6 चौक 24. मग 24 ही काय आहे? समसंख्या आहे. म्हणजे दोन समसंख्यांचा गुणाकार त्याचं येणारं उत्तर सुद्धा समसंख्याचं असते. पुढचं बघा, समसंख्या आणि एक विषम संख्या यांचा गुणाकार समसंख्या येते. आता बघा समसंख्या इथे घेऊया आपण 8, विषम संख्या घेऊया 3, 8 त्रिक 24. मग इथं 24 ही समसंख्याच आहे, म्हणून मग इथे काय उत्तर हे समसंख्याच. एक सम आणि विषम संख्यांचा गुणाकार समसंख्या. आता बघा विषम गुणिले विषम म्हणजे दोन विषम संख्यांचा गुणाकार त्याचे येणारं उत्तर ही विषम संख्याचं असते. मग इथे विषम संख्या घेऊया 9 आणि इथे विषम संख्या घेऊया 7. मग 9 7 63. मग बघा एकक स्थानी 3 आहे, 3 हे विषम संख्या आहे, म्हणून मग ही पूर्ण संख्या काय झाली? विषम संख्या. या पद्धतीने आपण आत्ता दिलेली 7 सूत्र लक्षात ठेवायचे आहेत. पुढे आता आपण प्रश्न बघूया. आता इथे बघा हा चार्ट एक खूप महत्त्वाचा चार्ट आहे. अंक दिलेले आहेत, 1 अंकी, 2 अंकी, 3 अंकी, 4 अंकी, 5 अंकी आणि 6 अंकी, एकूण समसंख्या आणि एकूण विषमसंख्या. आता आपण एवढ्या गोष्टीचा विचार करूया. बघा एक अंकी संख्यांमध्ये एकूण समसंख्या किती आहेत, तर आत्ताच आपण बघितलं कोणकोणत्या समसंख्या, तर बघा 2, 4, 6 आणि 8 हे एकच अंक आहेत ना, मग किती संख्या आहेत? 4 आहेत. आता बघा एक अंकीमध्ये एकूण विषम संख्या किती आहेत? 1, 3, 5, 7, 9, एकूण 5 संख्या आहेत. आता हे एवढंच आपल्याला लक्षात ठेवायचं, समसंख्या आहे 4, विषम संख्या आहेत 5. आता याच्यामध्ये बघा 2 अंकांमध्ये, 2 अंकी संख्यांमध्ये एकूण समसंख्या आहेत 45 आणि विषम संख्या सुद्धा आहे 2 अंकीमध्ये 45. आता इथे सगळीकडे 45च लिहायचे आहेत, फक्त आता 3 अंकी आहेत ना, मग 45 लिहायचं, एक शून्य वाढवायचं. इथे पण 450. आता 4 अंकी मग इथे 2 शून्य वाढणार या पद्धतीनं. बघा इथे पण म्हणजे 4 अंकांमध्ये, 4 अंकी संख्येमध्ये एकूण समसंख्या 4500, एकूण विषम संख्या 4500. आता इथे 5 अंकांमध्ये अजून एक शून्य वाढवायचे, इथे 3 शून्य झाले. या पद्धतीने आपण काय करायचे, शून्य वाढवत जायचे आहेत. 1, 2, 3, 4.
4 5 लिहायचं, 45 आहे तसं लिहायचं, फक्त शून्यांची संख्या इथे वाढवायचं, अंक वाढले की वाढवा, फक्त लक्षात काय ठेवायचं 4 आणि हे 5 आणि ते 45, 3 अंकी म्हटले की 1 शून्य वाढवायचं, 4 अंकी म्हटले की 2 वाढवायचे, या पद्धतीनं. आता आपण प्रश्न बघूया. मला खात्री आहे की तुम्हाला सगळ्यांना हे नियम आणि हा चार्ट समजला असेल. आता आपण प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 1 बघा, म ही एक समसंख्या आहे तर खालीलपैकी कोणती समसंख्या नसेल? आता इथे पर्याय दिले, त्या पर्यायामध्ये आपण म ही समसंख्या सांगितले ना, मग आपण समसंख्या कोणकोणत्या आहेत? 0 2 4 6 8. मग याकी कोणतीही एक समसंख्या घेऊया. इथे मी घेते 8, कारण 8 ही समसंख्या आहे. 8 वजा 4, मग 8तून 4 गेले तर बाकी किती आली? 4. मग येणार उत्तर काय आलं? समसंख्या आले, पण आपल्याला समसंख्या नको आहे. मग हे येईल का पर्याय 1? नाही येणार. आता इथे म बरोबर मी 8च घेतलेली आहे समसंख्या, अधिक 2, मग 8 मध्ये 2 मिळवले 10 आले. 10 ही सुद्धा काय आहे? समसंख्याच आहे, समसंख्या नको आहे. मग 8 घेतली गुणिले 2, 8 दुणे 16, 16 ही पण समसंख्याच आहेत. मग इथे बघा 8 अधिक 3, मग बघा 8 अधिक 3 बरोबर उत्तर येतं 11. मग 11 ही विषम संख्या आहे, मग आपल्याला समसंख्या नको आहे, म्हणजेच काय हवे? विषम संख्या हवे. मग आपलं इथे उत्तर आहे या प्रश्नाचं म अधिक 3. या पद्धतीने इथे मी जसं 8 घेतलं तसं तुम्ही कोणतीही समसंख्या घेऊ शकता. पुढचा प्रश्न बघूया. खालीलपैकी कोणत्या संख्येला 3 ने गुणले असता समसंख्या येईल? आता बघा ही आपल्याला पहिली संख्या माहित नाही, आपण सूत्र वापरलेले आहेत. आता सूत्र आपल्याला माहिती आहेत. आता इथली कोणती संख्या माहित नाही, संख्येला कितीने? 3ने गुणले असता उत्तर काय येईल? समसंख्या येईल, समसंख्या. ठीक आहे, आणि ही आहे विषमसंख्या. आता बघा उत्तर आहे समसंख्या आणि ही आहे विषमसंख्या. मग मला सांगा, आता आपण सूत्र शिकलोय सम, बघा इथे सम गुणिले सम असेल तर समसंख्याच असते, आणि एक सम आणि एक विषम असेल तर उत्तर येतं सम येतं गुणाकारामध्ये, आणि विषम गुणिले विषम असेल तरी पण उत्तर काय येतं? विषम येतं. आता बघा इथे एक विषम आहे आणि आपलं उत्तर सम आहे, मग इथे कोणती संख्या पाहिजे? सम पाहिजे. म्हणजे समसंख्या गुणी, म्हणजे हे इथे आपल्याला सूत्र लागू होते. एक समसंख्या गुणिले एक विषम संख्या असेल तर आपलं उत्तर समसंख्या येतं. मग आता याच्यामध्ये इथे आपल्याला समसंख्या पाहिजे. मग बघा एक ही विषम संख्या आहे, मग हे येईल का? नाही येणार. 233 मध्ये 3 विषम संख्या, ही विषम संख्या आहे, नको आहे आपल्याला विषम. 5 विषम आहे, हे पण विषम संख्या नको आहे. मग इथे बघा 232 ही समसंख्या आहे. मग बघा बरं या 232ला 3 ने गुणा, 3 दुणे 6, 3 त्रिक 9, 3 दुणे 6, बघा 696, 6 ही समसंख्या आहे. म्हणून मग हे पूर्ण उत्तर काय आलं? समसंख्याचं येईल. कधी मग काय येणार आहे इथे? 232. पर्याय क्रमांक 4 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. म्हणजे प्रत्येक वेळेस गुणाकार करत बसायची गरज आहे का? नाही. आणि हे सुद्धा लिहायची काही गरज नाही. दोन समसंख्यांचा गुणाकार समसंख्या, दोन विषम संख्यांचा गुणाकार विषम संख्या, समविषमचा गुणाकार समसंख्या. मग डायरेक्ट इथे मी सांगू शकले असते, पण आपला हा सराव चाललाय म्हणून मी तुम्हाला व्यवस्थित समजावं म्हणून मी हे सांगितलं. याच पद्धतीने आपण गणित सोडवायची आहेत. पुढचा प्रश्न बघा, ज्याला हे अवघड वाटतं त्याने सरळ गुणाकार करावा, प्रत्येक पर्यायाला 3ने गुणावं आणि जसं मी इथे सांगितलं तसं समसंख्या आली तर त्याचं पर्यायाचं उत्तर आपण ठळक करायचं आहे. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणत्या संख्येला 5ने भागले असता भागाकार समसंख्या येईल? बघा इथे ना हे गणित आपण करून बघूया. इथे मी सूत्रसुद्धा दिलेले आहेत. दोन समसंख्यांचा भागाकार समसंख्या, सेम गुणाकारासारखं, दोन विषम संख्यांचा भागाकार विषम संख्याच येईल आणि एक सम आणि एक विषम या दोघांचा जर भागाकार केला तर येणारं उत्तर समसंख्या असेल. मग इथे आपलं उत्तर समसंख्या आहे पाहिजे, कारण बघा ही विषम संख्या आहे आणि उत्तर सम पाहिजे. मग बघा एक समला विषमने भागलं तर सम येतं है की नाही. मग आपल्याला इथे कोणती संख्या पाहिजे? समसंख्या. मग आपलं येणारं उत्तर आहे 240. तरी पण मी सांगते, कारण बघा ही विषम आहे, विषम आहे, विषम आहे, म्हणून मग येणारं उत्तर आहे 240. तरी पण आपण भाग घालूया. बघा 5 चोक 20, 22 मधून 20 गेले, या पद्धतीनं 25 राहिले. आता 5 5 25, बाकी आली 0. याच पद्धतीने मी बाकीचा भागाकार करते. बघा मी प्रत्येकाचा भागाकार केला. इथे उत्तर 45, 45मध्ये 5 विषम आहे म्हणून मग 45 विषम संख्या आहे, 7 आहे, 47 विषम संख्या आहे, 48 समसंख्या आहे. मग बघा 240ला 5ने भागल्यावर बरोबर समसंख्याच उत्तर भेटले म्हणून आपले या प्रश्नाचं उत्तर आहे 240. इथे 49 विषम संख्या आहे म्हणून मग इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. आपण या सूत्रांचा वापर केला तर आपल्याला ही क्रिया करावी लागणार नाही. पुढचा प्रश्न बघूया. दोन अंकी एकूण समसंख्या किती आहेत? आता बघा मगाशी जो मी चार्ट दिला होता त्याच्यामध्ये बघा आपण पहिल्या ह्याच्यामध्ये 4 5 एक अंकीमध्ये, नंतर दोन अंकीमध्ये 45 45 दिलं होतं. मग समसंख्या 50, सॉरी समसंख्या 45 आणि विषम संख्या पण 45. मग इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 45. आणि नंतर 3 अंकामध्ये मी 0 वाढवायचं या पद्धतीनं सांगितलं होतं. हा चार्ट पाठच करून ठेवायचा आहे या पद्धतीनं, पुढे संख्या जेवढ्या वाढतील तेवढे 0 द्यायचे. पुढचा प्रश्न बघा, क ही एक समसंख्या आहे तर क च्या पुढील पाचवी समसंख्या कोणती? आता बघा क ही एक समसंख्या आहे, ठीक आहे. आपण इथे क च्या ठिकाणी कोणताही अंक घेऊया, मी घेते 2 आणि मग आपल्याला विचारले क च्या पुढची पाचवी समसंख्या. आता बघा 2च्या नंतरची समसंख्या लिहूया 4, त्याच्यानंतर 6, 8, 10, 12 आणि त्याच्यानंतर 14. मग बघा क ही म्हणजे क म्हणून मी 2 घेतले, मग ही पहिली, दुसरी, तिसरी, चौथी आणि ही आहे उत्तर 12, पाचवी समसंख्या. आता काय करायचंय, 12तून 2 वजा करूया. मग बघा 12तून जर आपण 2 वजा केले तर किती आलं 10. मग बघा या 2 मध्ये आपण जर 10 मिळवले तर आपल्याला काय भेटलं, 12 भेटलं आहे की नाही. म्हणजे मग क म्हणजे मी 2 घेतले, मग क मध्ये जर आपण 10 मिळवले तर आपल्याला पुढची पाचवी समसंख्या मिळणार आहे. मग इथे किती 10, मग क अधिक 10 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. मग प्रत्येक पर्यायांचा वापर करण्यापेक्षा मला वाटतं या पद्धतीने आपण जर एखादी, आता क ही एक समसंख्या सांगितली, मग ती जसं मी 2 घेतलं तसं तुम्ही कोणतीही समसंख्या घ्यायची, आणि त्याच्या पुढच्या सलग 5 संख्या लिहायच्यात आणि या पद्धतीने आपलं उत्तर काढायचं आहे. पुढचा प्रश्न बघूया. 1 ते 10 या संख्यांमधील सम व विषम संख्यांची बेरीज किती? बघा, विषम संख्या 1, 3, 5, 7, 9, मग यांची बेरीज केली तर बेरीज झाली 25 आणि समसंख्या 2, 4, 6, 8 यांची बेरीज केली, बेरीज झाली 20. मग या दोघांची आपल्याला बेरीज विचारले, मग यांची जर आपण बेरीज केली तर आपलं उत्तर येतं 45. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 45. बघा, या पद्धतीने आपण समसंख्या आणि विषम संख्या म्हणजे काय, त्याच्यावरचे सूत्र आणि त्याच्यावरचे उदाहरणं आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोडवून घेतलेले आहेत. आशा करते आपणा सर्वांना व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. Thank you.